नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गाव रहिमाबाद, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. सर, आपला परिचय सांग.
माझं नाव गणेश रमेश शिंदे, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर, आता आपण दूध व्यवसाय किती वर्षापासून करताय सर?
आम्ही दूध व्यवसाय दोन वर्षापासून सुरुवात झालेली आहे आमची, दोन वर्षापासून.
बर, दोन वर्षापासून सुरुवात केली.
हा,
बर, किती जनावरांपासून सुरुवात केली?
आम्ही पहिली एका गाईपासूनच सुरुवात केलेली होती. पहिली ती घरची गाय होती आपली, आणि थोडं दुधाचे रेट वगैरे ताव वाढल्यामुळे आपण ही गाय घेतली.
बर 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 हां हां
त्याच्या त्याच्यापासून या गाईपासून आपली सुरुवात झाली एका गाईपासून.
बर, मिल्क चार्जर तुम्ही किती मागील किती महिन्यापासून वापरताय?
आता आम्ही समजा सहा महिने आम्हाला मिल्क चार्जर वापरून झाले तर आम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट आल्यापासून आम्ही मिल्क चार्जर कायमस्वरूपी चालू ठेवणार.
यांना किती ग्रॅम देताय सर?
आता सध्या आपण शंभर ग्रॅम मध्ये देतोय त्याला, शंभर ग्रॅम संध्याकाळी, शंभर ग्रॅम सकाळी. ते तेवढ्यामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट आलेला आहे.
बर, म्हणजे म्हणजे एकदम कमी प्रमाण दिलं. आता बघा, जर चौतीस किंवा एक पस्तीस लिटरची जर गाय जर धरली आपण तर त्याला एक सकाळी दीडशे ग्रॅम, संध्याकाळी दीडशे ग्रॅम तर पाहिजे.
हा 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 हा
पण शंभर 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 ग्रॅम मध्ये तुम्हाला एकदम असं चांगला रिझल्ट दिसून आलाय.
हा हा
तुम्हाला काय अनुभव वाटला सर यांच्यामध्ये?
त्यांच्यामध्ये समजा पहिल्यांदा काय होत होतं, एवढं दूध निघून सुद्धा निघत होतं ना, तर गाय अशा खराब पडून जात होत्या, तब्येत कॅल्शियम कॅल्शियम वगैरे सगळं कमी होऊन जात होतं.
हा हा म्हणजे तब्येत खराब व्हायची. बर.
पण मिल्क चार्जर दिल्यामुळे काय झालं, आता जी क्वालिटी समजा जी गाभणपणामध्ये क्वालिटी राहत होती, आता तीच क्वालिटी आता पण पाहायला मिळू राहिली आणि दुधामध्ये पण समजा वाढ होऊ राहिली.
हम्म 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 हा बरं, आता हे सध्या वेलेली आहे.
हा, आता सध्या वेलेली ती.
बरं बरं, तरी पण बघा, आता जरी वेली तरी पण आपण आता तुम्हाला ह्याच्या अगोदर तर अनुभवच असेल की वेल्यानंतर पूर्णपणे खराब होऊन जातात सर.
हा, पूर्ण म्हणजे पूर्ण हे पुरेच आहे, हे तिथून जात होते पाचोळ्या या पूर्ण पूर्ण पूर्ण.
हा, हे पूर्ण हा उघडे उघडे होऊन जातात सगळं.
हा हा
पण आता जर बघितलं तर एकदम तब्येत चांगली आहे सर त्याची.
तब्येत गाय विऊन सुद्धा तब्येत चांगली,
बरोबर. आणि बाकी बरोबर, आणि बाकीच तुम्हाला दूध फॅट असण्यामध्ये त्यांनी काय अनुभव?
दूध फॅट असल्यामुळे सुद्धा वाढवून गेली.
बरं, किती लिटर वाढ झाली सर?
आता समजा हिचं समजा एका टायमात समजा दोन तीन लिटर ना समजा दूध वाढू वाढून गेलं समजा तिचं.
म्हणजे एक सहा लिटर तर दिवसाला वाढलं एका जनावर.
हा, दिवसाला सहा लिटर वाढून गेलं मिल्क चार्जरमुळे समजा. पहिला आम्ही जे मिनरल मिक्सचर देत होतो त्याच्यामुळे समजा जी लेवल होती समजा एकतीस बत्तीसची ती लेवल तीस लेवल राहत होती.
हा हा तीच.
पण मिल्क चार्जर दिल्यामुळे काय झालं की समजा तिचं दूध पण वाढलं आणि तब्येतीची क्वालिटी पण राहिली आणि फॅट ऍसिड पण चांगला टिकून राहू राहू समजा.
बर बरं, आणि क्वालिटी मध्ये काय बदल झाला? क्वालिटी फॅट.
दुधाची क्वालिटी म्हणजे पहिल्यांदा काय होत होतं समजा आपल्या वडील समजा आम्ही घरी समजा त्या गाईचं दूध वापरत होतो तर पहिल्यांदा समजा जे कंटिन्यू लागत होतं समजा समजा थोडं पानसट पानसट थोडं लागत होतं आणि मिल्क चार्जर दिल्यामुळे तिचं काय झालं, तिचं समजा तिचं दूध आणि गोळा होऊन गेला समजा, गोळा होऊन गेला समजा.
हा हा घरगुती पातळ. हा हा हो हो गोड, हा गोडवाच वाढला डायरेक्ट. आणि यांच्या दुधामध्ये म्हणजे जे काय फॅट असेल, एस एन एफ असेल त्यामध्ये.
आता समजा तुम्हाला सांगतो, आता समजा जेव्हा एवढ्याला काही समजा तीस प्लस चालणार आहे त्या त्या काही काही गाईला फॅट एस एन नसतो, पण मग मिल्क चार्जर दिल्यामुळे आपलं या गाईचं समजा तीन दोन तीन चार तीन पाच असा फॅट लागू राहिला आणि आठ सहा आठ सात असा एस एन एफ लागू राहिला आपल्या हिचा.
बरोबर. बर, हा बर बर.
आणि बघा एवढी क्वालिटी पण देते, सोबत आरोग्य पण चांगलं आहे, दूध जास्त आहे.
आरोग्य पण हा.
आणि
आणि पहिल्यांदा काय होत होतं की समजा टेम्परेचर येणं, समजा इतर आजारामध्ये खुरकूत समजा ते, तर आपल्या समजा एक समजा एक वर्ष झालं, एक दीड वर्ष, तर आपल्या गोट्यावर खुरकूत पण नाही आणि काहीच नाही.
हा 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 बरं, आता सहा एक वर्षापासून तुम्ही वापरताय बरोबर, पण त्यामध्ये तुम्हाला डॉक्टरांची कितीदा गरज पडली?
हा हा नाही, आता समजा मिल्क चार्जर केल्यापासून तर डॉक्टरांची गरजच नाही, गरजच नाही.
गरजच नाही, फक्त भरवण्यासाठी डॉक्टर येतो.
फक्त भरवण्यासाठी डॉक्टर आपल्या तिथं. ही काय समजा ही गाय पहिलं ना दोन चार वेळेस रिपीट होत होती, दोन वेळेस समजा एक दोन वेळेस रिपीट होत होती.
हा बर, रिपीट झाली.
तर मिल्क चार्जर केल्यामुळे काय झालं, तिची रिपीट होण्याची तिला एकदा भरलं होती म्हणा तर ती रिपीट हिटवर झाली नाही डबल, डायरेक्ट गाभण गाभणच राहून गेली.
हा, रिपीट डायरेक्ट म्हणजे राहिलीच. बर, आणि आता ही किती वेळ होते सर?
आताही समजा ती बाराव्या तिच्या पोटामध्ये समजा बाराव्या तिच्या पोटामध्ये तिची चमक सुद्धा बा, आणि मिल्क चार्जरमुळे तिची चमक पण वाढली आणि क्वालिटी पण चांगली झाली.
बारा वेळ पोटामध्ये. बरं, आता जर आपण बघितलं ना तर शेतकरी असं म्हणतात की चार जर वेत झाले तर त्याच्या पुढे काही दूधच देत
हा नाही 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 हे आपण समजा गावातलीच गाय आहे, त्याच्या त्या माणसाकडे तीन वेळ झालेले होते, आपोच्या त्याला हीट आणली होती.
बर,
तर आम्ही समजा आमची मग माझं शिक्षण बारावी झाल्यानंतर मी डायरेक्ट दूध व्यवसायामध्ये उतरले आणि तेपासून ती गाय आपल्या कुठ्यावर येते, अजून बी आहे तशीच आहे.
तसंच आहे. बरं, आणि आता बघितलं तर पण एकदम तब्येत चांगली आहे, चमक चांगली आहे,
आता समजा तिला समजा ती सहा महिने तिला वेऊन झालेली आहे आणि दोन एक दीड महिने ती प्रेग्नेंट सुद्धा आहे अजून अजून ती प्रेग्नेंट समजा आता बी बारा वेतामध्ये.
प्रेग्नेंट आहे. बरं, आता दूध दूध किती चालू आहे सर त्याला?
आता दूध तिचं चालू आहे समजा अकरा साडे अकरा बारा लिटर पर्यंत दूध चालू आहे तिचं आज अजून पण
बाराव्या वेतात बारा लिटर दूध चालू आहे.
अजून पण दोन टाइमचं बारा लिटर दूध चालू आहे अजून पण.
आता जर आपण बाकी जर बघितलं किंवा बाकी जर शेतकरी असं म्हणतात की डायरेक्ट कॅल्शियम कमी पडतं किंवा आजारी पडती, टिकतच नाही आता तर.
नाही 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 असं होऊ शकत नाही. कारण काय होतं, आम्ही पण समजा असं म्हणत होतो, पण मग आम्ही जेव्हा मिल्क चार्जर सगळ्यांना चालू केलं तर त्यांच्यासोबत हिला पण चालू केलं थोडं थोडं, तर त्याच्यामुळे काय झालं, आता जे हे समजा चमक आहे, ही चमक आम्हाला पहिली भेटत नव्हती, पण मिल्क चार्जर केल्यापासून हे आता तुम्ही म्हणजे गाभण आहे काय, फक्त एका महिन्याचीच गाभण आहे, सहा महिने रोवून झालेली, तरी पण काही चमक मग कशी.
हा हा बर बर, आता आहे.
आणि ही आता ही काय समजा ही गाय काय पहिल्यांदा समजा आपली ती आणली होती ना, तर समजा अशी थोडी समजा अशी पातळ शेण करत होती आणि हे करत होती, पचनक्रिया समजा बिघडेल होती.
हा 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 म्हणजे पचनक्रिया बिघडलेलं होतं सर त्याचं.
पण मग ती समजा मिल्क तिला पण समजा आपल्या गोट्यावर आल्यानंतर मिल्क चार्जर सुरू केलं, तिची प्रक्रिया बी सुरू क्लिअर होऊन गेली आणि शेण पण चांगलं घट्ट घट्ट यायला लागलं समजा.
हा बर बर, आता हिची कॅपॅसिटी किती आहे सर?
आता हिची कॅपॅसिटी तेहतीस चौतीस, हिची पण तेहतीस चौतीस लिटर हा या दोन्ही गायची तेवढीच दोन्ही कॅपॅसिटी आहे दोन्ही आपण गायची.
तेवढीच आहे. बर बर, आणि वेट किती आहे?
आता सर हिचं वेळ तो आता तिसऱ्यांदा आपल्या तिथं खाली झाली, आता पुन्हा एका महिन्याची प्रेग्नेंट ही पण.
आणि आता हिचं पण जर दूध वाढणं असेल किंवा टिकणं असेल यामध्ये तुम्हाला काय बदल दिसेल?
हे मिल्क चार्जरमुळे काय झालं, पहिलं जे दूध होतं ते मिनरल मिक्सचर समजा समजा तर ते दूध काय होत होतं, दोन अडीच महिने दूध टिकायचं नुसतं आणि नंतर जे दूध आहे ते कमी कमी पडत जायचं.
हम्म. टिकायचं. बर.
आता हिचं समजा चार समजा चार महिने येऊन पण झाले आणि एक महिना प्रेग्नेंट तो पाचवा महिना समजा, तर तरी पण अजून दूध तिच्या खाली तीस लिटर दूध आहे.
हा, म्हणजे दूध कमी झालं नाही, परत प्रेग्नेंट आहे आणि तब्येत जर बघितलं तर एकदम निवांत.
दूध कमी बी झालं नाही, परत प्रेग्नेंट आहे आणि परत तब्येत बी चांगली तंदुरुस्त आहे. समजा तीस प्लस समजा जे जास्त दुधाचे काही त्यांना शंभर टक्के मस्टडीज होतोच, होणारच होतोच, पण मिल्क चार्जर दिल्यामुळे हिचं मस्टडीजचं प्रमाण खतमच होऊन गेलं डायरेक्ट.
हा, शंभर टक्के होणारच. बर बर. आता बघा, जर मस्टडीज झालं आणि आपण जर डॉक्टरला बोलवलं तर ते काय करतात की त्यांना अँटीबायोटिक देणं असेल हे करून परत पचनक्रिया बिघडते आणि खर्च आहे तो वाढत जातो परत.
हा हा बरोबर आहे. हा हा
हजार दोन हजार रुपये तर खर्चच लागतो ना त्याला.
आरामशीर आरामशीर
ते आता पूर्ण हजार रुपये तर वाचलं एका वेळेच, म्हणजे तो फायदाच आहे सर आपला.
वाचले वाचले. हा हा
सर, राम सर काय सांगतात की जनावरांच्या आरोग्यावरती काम करा, रोगावरती काम करू नका बिलकुल.
बरोबर बरोबर.
म्हणजे ते त्याच्या तब्येतीवरती काम केलं तर रोग येणारच नाही मुळामध्ये, कारण रोग येण्या अगोदरच आपण काम करतो ना तब्येतीवर.
नाही नाही बरोबर.
आणखीन तुमच्या भागामधील शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल सर?
मी आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना स- हेच सल्ला सांगेन की मिल्क चार्जर शंभर टक्के वापरा आणि ते शंभर टक्के रिझल्ट आहेच.
बरं, त्यांना एकच सांगायचं की पहिल्यांदा एका जनावरावरती वापर करा, तो अनुभव घ्या, त्यानंतर मग तुम्ही सर्व जनावरांसाठी वापरू शकता.
हा हा बरोबर बरोबर.
बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.